एका घराचे 10 घरं कधी होतात माहिती आहे? ज्या वेळेला कुटुंबामध्ये भेद निर्माण होतो. स्वतःच्या लेकरावर जेवढा आपण प्रेम करतो तेवढं आपल्या जाऊच्या लेकरावर करतो का? तुम्ही मान्य करा नाहीतर नका करू, पण नाही करत आपण, कोणी का असेना. जेवढे लाड स्वतःच्या लेकराचे आपण पुरवतो तेवढे दुसऱ्याच्या लेकराचे पुरवतो नाही. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असायची. 40-40 लोक एका घरात राहायचे, 25-25 लोक एका घरात राहायचे. आज त्या 40 लोकांचे 40 घरं झालेत. का? कुटुंबामध्ये भेद निर्माण झाला. कुटुंबामध्ये एखाद्याला तरी लोभ निर्माण झाला की कुटुंब विभागल्या जात असतं. एका घराचे 2 घरं होत असतात. आणि आज एकत्र कुटुंब पद्धती कुणालाच आवडत नाही महाराज. पूर्वीच्या काळामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असायची. पूर्वीच्या काळामध्ये दरवाजाला कुलूप लावायचं कामच पडत नव्हतं. तुम्ही गावाला गेले तरी म्हातारी माणसं घरीच असायची, दरवाजाला कुलूप लावावं लागत नव्हतं. आज तर आम्हाला रोज दरवाजाला कुलूप लावावं लागतं. म्हातारी माणसं घरामध्ये असले तर ते घर कसं भरून दिसतं महाराज, गोकुळासारखं दिसतं. आणि मग ही एकत्र कुटुंब पद्धती दुभंगल्या गेली, कारण विचारांची सरणी बदलली, विचारसरणी विभागल्या गेली. नवे नवे एखाद्या कुटुंबामध्ये एखादा कर्ता पुरुष जोपर्यंत शाबूत आहे ना तोपर्यंत ते घर फुटत नाही. कर्त्या पुरुषाचं वजन जोपर्यंत त्या घरात आहे तोपर्यंत घर फुटत नाही. घर जपून ठेवणं हे घरातल्या कुटुंब प्रमुखाची जबाबदारी असते. आठवला म्हणून एक दृष्टांत सांगेन तुम्हाला. एक सुंदर आनंदाने भरलेलं घर होतं. घरामध्ये म्हातारी माणसं आहेत, 3 मुलं आहेत, 3 सुना आहेत. गोकुळासारखं घर आहे. आणि मग अशा घरामध्ये बघा, ज्या घरामध्ये 2 पैकी 2 किंवा 3 अशा सुना ज्या घरामध्ये असतात ना, त्यामध्ये कामं सुद्धा विभागली जातात. लहानीने वेगळे कामं करायची, मधलीने वेगळी कामं करायची आणि मोठीने वेगळे कामं करायची. 3-3 सुना ज्याच्या घरामध्ये, त्याने घरामध्ये 3-3 सुना होत्या. सर्वात मोठी सून होती ती शेताला जायची, शेतावर काम करायची. मधली होती ती धुनी भांडी करायची आणि सगळ्यात लहानी होती ना ती स्वयंपाक बनवायची. कामं विभागल्या गेली होती.
एक दिवस झाला काय, लहानी सून स्वयंपाकामध्ये त्या ठिकाणी मग्न झाली, स्वयंपाक करायला लागली. एवढ्यात मैत्रिणीचा फोन आला बरं का. दिवाळीचा काळ होता. मैत्रिणीचा फोन आला, बघ बघ मी गावामध्ये आले बरं का आणि लगेच जाणार आहे, 5-10 मिनिटासाठी आले, वेळ असेल तर येतेच का माझ्या भेटीला, मी लगेच निघून जाणार आहे. आता ही लहान सून जी होती ना, ही स्वयंपाक बनवत होती, भाजी बनवत होती. आता सुगरण महिला ती आहे, भाजीला मीठ कधी घालायचं याचा सुद्धा काही नियम आहे, याचं शास्त्र आहे. सुगरण महिला भाजीत मीठ त्याच वेळेला घालते ज्या वेळेला भाजीला उखळी येते. असं म्हणतात, भाजीला उखळी आल्याच्या नंतर जर भाजीमध्ये मीठ घातलं तर ती भाजी जास्त रुचकर होते. जुन्या महिलांना, म्हाताऱ्या महिलांना माहिती असेल. आता भाजी तर फोडणीला घातली, पण उखळी यायला वेळ होता. मैत्रिणीचा फोन आला, येतेस का भेटीला? विचार केला काय करावं, मीठ तर घालायचंय. म्हटले एक काम करूया, आजच्या दिवस आपण आपलं काम आपल्या मधल्या जाऊला सांगूया. ती मधल्या जावेकडे गेली, म्हटली ताई एक काम कराल, माझ्या मैत्रिणीचा फोन आलाय, मला अर्जंट भेटायला जायचंय, आजच्या दिवशी मी केलेल्या भाजीमध्ये उखळी आल्यावर मीठ टाकाल? ती म्हटली वा ग वा, तुझं काम मी का करणार, वाटलेली काम आहे घरामध्ये, माझ्याकडे धुनी भांडी करण्याचं काम आहे, मी नाही टाकणार भाजीत मीठ. तिला वाटलं इकडे काही जमलं नाही. मोठ्या जावेकडे गेली, ताई एक काम होतं हो तुमच्याकडे. काय काम होतं? माझी मैत्रीण भेटायला आलेली आहे आणि भाजीला उखडी यायची, भाजीत मीठ घालाल? ती म्हटली मी तुझी मोठी जाऊ. जाऊ म्हणजे काय, काही दिवस एकत्र राहू पण नंतर दूर जाऊ, तिचं नाव जाऊ. ती म्हटली मी तुझी मोठी जाऊ, मला तू काम सांगणार, मी नाही ऐकणार तुझं काम, माझं काम रोज मी करते, तुझं काम तू बघून घे. तिला वाटलं इथेही जमलं नाही. शेवटी नाईलाजाने ती गेली हायकोर्टात. हायकोर्टात, हायकोर्ट नाही समजला? हा, किती हुशार आहात तुम्ही. हायकोर्ट. ती हायकोर्टात सासूबाईकडे गेली, म्हटली आई भाजी फोडणीला घातली हो, पण मैत्रीण भेटायला आली आहे, भेटीला जाऊ, आजच्या दिवशी भाजीत मीठ घालाल? ती म्हटली तू मला काम सांगणार, मी कोण आहे? सा सू.
मला तू काम सांगणार? मी तुला काम सांगावं तर तू मला सांगणार? जा, नाही घालणार मी भाजीत मीठ. हिला वाटलं मधलीकडे काम झालं नाही, मोठीकडे काम झालं नाही, हायकोर्टातही काम झालं नाही, कशी का होईना भाजी, जाता जाता मीठ घालूनच देऊया. म्हणून हिने भाजीत मीठ टाकलं आणि मैत्रिणीला भेटायला निघून गेली. एवढ्यात जी मधली जाऊ होती ना, तिच्या मनामध्ये विचार आला, आपली लहान जाऊ आहे, आपल्याला कधी तर काम सांगत नाही आणि आपल्याला काही ओझ व्हायला सांगितलं नव्हतं, भाजीत मीठच घालायला सांगितलं होतं की नाही, आपणच घालून देऊ. गेली, तिनं भाजीत मीठ टाकलं. एवढ्यात जी मोठी होती ना, ती म्हटली, हिच्या जागी जर माझी लहान बहीण असती, माझी सख्खी बहीण असती तर अशीच घालून पाडून बोलले असते का मी हिला? आणि काम तरी कोणतं मोठं होतं, मीठच तर घालायला सांगितलं होतं भाजीमध्ये. ती गेली आणि तिने भाजीत मीठ टाकलं. एवढ्यात हायकोर्टाला पण दया आली. हायकोर्ट म्हटलं, आपली मुलगी 9-9 वाजेपर्यंत झोपायची, आपल्या सुना किती कामं करतात, आपल्याला या ठिकाणी मुलीसारखं प्रेम देतात, आणि कशी बोलले मी माझ्या सुनेला, आपली मुलगी काय, आपली सून काय, काय अंतर करतो आपण यांच्यामध्ये. वेळेवर आपली मुलगी कामाला येणार नाही, आपली सूनच कामाला येईल. मुलीला फोन करावा लागेल, फोन केल्यावर ती येईल, सूनच घरी कामात पडेल. काम तरी कोणतं सांगितलं होतं, मीठच घालायला सांगितलं होतं ना. हायकोर्ट गेलं ना, हायकोर्टाने मीठ भाजीत टाकलं. एका भाजीत जेवढं मीठ असायला हवं होतं, चार चार जणींनी भाजीत काय टाकलं, मीठ टाकलं. भाजी किती रुचकर झाली असेल खायला, कशी झाली असेल, खारट खारट झाली भाजी. आणि भाजी खारट झाली आणि घरातलं जे मुख्य कुटुंब प्रमुख जे होते ते आजोबा घरी आले. आल्याबरोबर आपल्या पत्नीला म्हणजे त्या सासूबाईला, त्या आईला म्हणायला लागले, अगं भूक लागली, जेवायला ताट वाढ बरं. जेवायला ताट वाढलं म्हातारीने, एकच घास घेतला म्हाताऱ्याने, खायला कसा लागला असेल, खारट लागला. पण म्हातारा एक शब्दही बोलला नाही. म्हातारा म्हटला, का ग फ्रीजमध्ये दही आहे, दही? म्हटले आहे, वाटीभर दही दे. म्हाताऱ्याने भाजीत दही टाकून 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 भाजी खाल्ली. म्हातारा पोटभर जेवला, पण घरात आरडाओरडा केला. आपल्या घरचं म्हातारा असतं तर ताट फेकून दिलं असतं, म्हटलं असतं डोळे फुटले का, आंधळी झाली का, तुझ्या बापाने हेच शिकवलं का, म्हटलं असतं ना. म्हातारा काहीच बोलला नाही. एवढ्या तीनही मुलं जेवायला आले घरी. त्यांनी सांगितलं, आई या आपापल्या कामामध्ये वाढ बरं ताट. म्हातारीने तिघांनाही ताट वाढले आणि एक घास घेतला, असा खारट खारट लागला. तो म्हटला, का रे? तो म्हटला, तसंच आहे. का गं आई, बाबा जेवलेत? हो जेवले, पण कधीच दही मागत नाही जेवायला, दही मागितलं. एक काम कर नाही, एक एक वाटी दही आम्हाला पण दे.
मुलांनी एक एक वाटी दही घेतलं, भाजीत दही घालून घालून मुलं सुद्धा पोटभर जेवले. नंतर हायकोर्टासहित तीनही सुना जेवायला बसल्या आणि जेवायला जशा बसल्या एक घास घेतल्याबरोबर सगळा इतिहास, भूगोल सगळंच लक्षात आलं. आणि यांनी सुद्धा एक एक वाटी दही घेतलं, भाजीत दही घालून घालून तीन सुना आणि सासू जेवली, पण घरात आरडाओरडा झाला नाही. हेच आहे महाराज, घरातला कुटुंब प्रमुख जोपर्यंत शाबूत आहे तोपर्यंत घराची विभागणी होत नाही. ज्या वेळेला घरातला कुटुंब प्रमुख खचून जातो त्यावेळेला घर फुटायला काय होते, सुरुवात होते. घरामध्ये भावा भावामध्ये प्रेम राहत नाही. बघा, रामायण आपण नेहमी ऐकतोय. रामायण ऐकल्यानंतर कधी कधी मनामध्ये प्रश्न पडेल, हाच तो भारत देश होता का जिथे रामायण जन्माला आलंय? अरे ते राम प्रभू होते, ते तो लक्ष्मण होता. सावत्र आईच्या सांगण्यावरून लगेच वनवासाला निघाले प्रभू. लक्ष्मणजी सुद्धा मागे मागे गेले सावत्र भावाच्या सोबत. आणि इथे एक सख्खा भाऊ हितभऱ्या शेतीसाठी, हितभऱ्या बांधासाठी एकमेकाच्या घशात कुऱ्हाड घालून त्याचा खून करतो. तेव्हा प्रश्न पडतो, कुठं गेलं रामायण, कुठे गेलं रामायण? म्हणून आमच्या जीवनातली प्रश्न आम्हाला याच्यामध्ये शोधायचे. कथा kirtan मनोरंजनासाठी ऐकायचं नाही. कथा kirtan ऐकण्याचा उद्देश आहे जीवनामध्ये काहीतरी बदल करणे, जीवनामध्ये काहीतरी बदल होणे. आज सुनांना सुद्धा एकत्र कुटुंब पद्धती आवडत नाही, सासू सासरे सोबत असलेले आवडत नाही. एक म्हण आहे, मी आणि माझी बय एवढंच वराड लय, बस बाकी काही नको असतं. म्हणून कुटुंब विभागल्या गेलं आणि घरातला आनंद संपला महाराज. म्हणून कुटुंब जोपर्यंत शाबूत आहे ना तोपर्यंत घरात आनंद आहे. एकत्र कुटुंब पद्धती. आपल्या पुत्रांमध्ये आणि भावाच्या पुत्रामध्ये धृतराष्ट्राने भेद केला, त्याला कारण आहे. माऊली म्हणतात, पुत्र स्नेही मोहितो धृतराष्ट्रासे पुसितो, सांगे संजया मातू कुरुक्षेत्रीचा. म्हणून सख्खा भाऊ आज पक्का वैरी झालाय. कुटुंबामध्ये किती भेद असेल ना तरी आपल्या भावापासून कधी काही लपू नये. कुठलं कार्य करायचं असेल सल्ला आपल्या भावाचाच घेतला पाहिजे महाराज. चाहे कितना बैरी हो भाई, उसे भेद छिपाना ना चाहिए, चाहे कितनी प्यारी हो बीबी, उसे भेद बताना ना चाहिए। जिस घर पर आदर मान न हो, उस घर पर जाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए।
जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए।
जिस माँ ने हमको जन्म दिया, दिल उसका दुखाना ना चाहिए। जिस पिता ने हमको पाला है, उसे कभी रुलाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए।
जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए।
जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए. जिस भजन में राम का
नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए.
आपला भाऊ आपला वैरी जरी असला ना, कठीण प्रसंगी त्याचा सल्ला घेतला पाहिजे. आणि म्हणून कुटुंबामध्ये भेद आला की कुटुंब विभागल्या जातं. शेवटी हे सहन झालं नाही. कोणाला? विदुरजीला सहन झालं नाही. आणि विदुर काकाला सहन झालं नाही, ते राज्य सोडून दिलं, तो महाल सोडून दिला आणि गंगेच्या किनारी एक सामान्य झोपडी बांधून राहायला लागले. बघा, आपण कुठे राहतोय याला महत्त्व नाही, पण आपण जिथे राहतोय तिथे किती आनंदामध्ये आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे. विदुर काका झोपडीमध्ये राहायला लागले. कधी कधी झोपडीतही महालापेक्षा मोठा आनंद निर्माण होऊ शकतो, कारण वंदनीय महाराज फार गोड वर्णन करतात.
राजा सजी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या,
या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या,
झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे बघावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या, दारास नाही दोऱ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने, आम्हा जमीन माने, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. येता तरी सुखिया, जाता तरी सुखी जा, येता तरी सुखी या, जाता तरी सुखी जा, कोणावरी न बोझा, कोणावरी न बोझा, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. म्हणून कधी कधी महालात राहून सुद्धा माणसाला दुःख मिळतं, कधी कधी झोपडीत राहून सुद्धा माणसाला सुख मिळतं. सुख हे आपल्या परिस्थितीवर अवलंबूनच नाही, सुख हे आपल्या मनस्थितीवर अवलंबून आहे. काही लोकांची परिस्थिती एवढी मोठी आहे, पैशावर झोपू शकतात एवढा पैसा आहे त्यांच्याकडे, पण रात्रभर एसीच्या रूममध्ये गोळ्या खाऊन झोप लागत नाही. काही झोपडीत राहणारे लोक आहे, तिथे झोप नाही. आपल्या घरी घरामध्ये किचन वेगळी असते, बेडरूम वेगळी असते, हॉल वेगळा असतो. प्रत्येक रूम आपल्या घरामध्ये वेगळ्या वेगळ्या असतात, स्टोर रूम वेगळी असते. पण ज्याची झोपडी आहे ना, त्याची बेडरूमही तीच आहे, त्याचा हॉलही तोच आहे, त्याची स्टोर रूम पण तीच आहे, त्याची किचन पण तीच आहे. तरीसुद्धा आलेल्याचं स्वागत होतं त्याच्या घरात. तिथेच स्वयंपाक बनवल्या जातो, तिथेच जेवतात, तिथेच झोपतात. अशी गाढ झोप लागते महाराज. दुसऱ्या दिवशी 9 वाजले तरी त्याला जाग येत नाही. म्हणून आपण कोणत्या ठिकाणी राहतो हे महत्त्वाचं नाही, आपली मानसिक स्थिती कशी आहे हे महत्त्वाचं आहे. आज श्रीमंती लोकांकडे कमी नाही, पैसा भरपूर आहे, पण मानसिक स्थिती लोकांची ढासळली आहे. म्हणून सकाळी सकाळी मेडिटेशन करायला जातात लोक पैसे देऊन, तरी कथा कीर्तनात येऊन बसत नाही. ही ते फुकट आहे, पण फुकटाची माणसाला काय नसते, किंमत नसते. ज्या दिवशी आपल्याला हरिनामाची किंमत कळेल ना, त्या दिवशी मात्र या हृदयाची तिजोरी बनवू आपण.